वनवासी बांधवांची कुलस्वामिनी श्री महालक्ष्मी मंदिर. हे मंदिर महाराष्ट्रातल्या palghar जिल्ह्याच्या डहाणूत आहे. या महालक्ष्मी मातेच्या अनेक आख्यायिका असून देवी डहाणूला स्थायिक कशी झाली या बाबतीत असे सांगितले जाते की कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गुजरातमध्ये वास्तव्य करण्याची इच्छा झाली असता वाटेत विवळवेढे डोंगरादरम्यान जात असताना विश्रांतीसाठी देवी मुसल्या डोंगराजवळ गेली. येथील कान्हा ठाकूर नावाच्या व्यक्तीस देवीने स्वप्नात जाऊन दृष्टांत दिला व पूजा करण्यास सांगितले. कान्हा ठाकूर मोठ्या श्रद्धेने पूजा करू लागले आणि देवी डहाणूला विवळवेढे येथे स्थायिक झाल्याच्या नोंदी पुराणात आहेत व महालक्ष्मी देवीच्या प्रसिद्ध केलेल्या पुस्तकात देखील आहेत. महाराष्ट्रातील जुन्या मंदिरांपैकी हे एक आहे. याची स्थापना जव्हार संस्थानाचे प्रथम शासक महाराज जयबाजीराव मुकणे यांनी इसवी सन तेराशे सहा मध्ये केली होती. हे मंदिर अत्यंत सुंदर, आकर्षक असून यावर महाराष्ट्र आणि गुजरातमधील लाखो भाविकांची आस्था आहे. सर्व पितृ अमावस्येला येथे वनवासी बांधवांची जत्रा भरते. येथे शेतकरी आपल्या शेतात पिकवलेल्या भात, बाजरी, काकडी, कोबी यासह विविध प्रकारच्या भाज्या व फळे अर्पण करून मातेची पूजा करतात. शेतातील पीक आईला अर्पण केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते अशी त्यांची श्रद्धा आहे. मध्यरात्रीची ध्वजारोहणाची परंपरा. चैत्रातील नवरात्रीला महालक्ष्मी देवीला होमाच्या दिवशी जव्हारच्या राजघराण्याकडून प्रतिवर्षी खणा नारळांची ओटी भरून साडी चोळी अर्पण करून पाच मीटर लांब झेंडा चढविला जातो. सध्या हा झेंडा वाघाडी गावाचे पुजारी नारायण सातवी चढवतात. चैत्र शुद्ध पौर्णिमेला पहिल्या होमाच्या दिवशी मध्यरात्री बारा वाजता पुजारी ध्वज, पूजेचे साहित्य, नारळ घेऊन वेगाने पायथ्याच्या मंदिरापासून धावत निघतो. तीन वाजता तो डोंगरावर चढतो. तेथे तुपाचा दिवा लावून ध्वज फडकावतो. ध्वज लावण्यास जातो व सकाळी सात वाजता परत येतो. हे दृश्य पाहण्यासाठी असंख्य भाविक मार्गात बसलेले असतात. त्यावेळी त्याच्या अंगात देवी संचारते असे म्हणतात. ध्वज लावण्याचे ठिकाण डोंगरावरील देवीच्या पूजेच्या स्थानापासून सहाशे फूट उंचीवर आहे. ध्वज लावण्यासाठी जो खांब असतो तो दर पाच वर्षांनी बदलला जातो. या देवीची अजून एक आख्यायिका आहे. एक वनवासी महिला भक्त गरोदर असतानाही आईच्या दर्शनासाठी गेली. डोंगरावर चढत असताना तिला चक्कर आल्यासारखे वाटले. ती बेशुद्ध पडली. आईला त्याचे वाईट वाटले. आई म्हणाली, आजपासून तू वर येऊ नकोस, आता मी खाली येते आहे. आई डोंगरावरून खाली येऊन विवळवेढे गावात स्थायिक झाली. देवीचे मंदिर डोंगर पायथ्याशी बांधण्यात आले. प्रसिद्ध महालक्ष्मी मातेचे मूळ वास्तव्य तिथल्याच एका डोंगरावर आहे. परंतु आता मात्र दानशूर भाविक नारायण जावरे यांच्या प्रयत्नाने देवीचे मंदिर मूळ वास्तव्य असलेल्या डोंगरावरही सुंदर मंदिर बांधले आहे. त्यास महालक्ष्मी गड म्हणून ओळखले जाते.